Dhule जिल्ह्यातील सर्वात धक्कादायक निकाल कापडणे आणि कुसुंब्यातनं समोर आला. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कापडणे गटातनं Kiran Patil जिंकले, तर दुसरीकडे किरण शिंदे यांच्या पत्नी वैशाली शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागला. अतिशय धक्कादायक निकाल इथं समोर आलेला पाहायला मिळतो. Kiran Patil यांनी पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षणामुळे याचिका दाखल केली म्हणून त्यांच्या विरोधात जातीवाचक प्रचार झाला होता. अशा परिस्थितीतही त्यांनी भाजपचे उमेदवार रामकृष्ण खलाणे यांचा पराभव केलाय. विजयी उमेदवार Kiran Patil यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांच्या विरोधात अनेक प्रचार झाला, मात्र तरी अशा परिस्थितीत ते विजय झालेले, काय म्हणाल?
या ठिकाणी आरक्षणाचा जो मुद्दा होता त्या मुद्द्याच्या याच्यावर सर्व लोकांनी राजकारण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलं, परंतु मी लोकांना समजावून सांगितलं की याच्यामध्ये कशा पद्धतीची कमतरता किंवा कशा पद्धतीची मदत केंद्र सरकारकडून झाली नाही आणि म्हणून हे आरक्षण त्या ठिकाणी ओबीसीचं गेलं आणि लोकांना ते पटलं देखील. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी जातीवाद करण्याचा प्रयत्न झालेला होता, परंतु पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं होतं की ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढ लढवली गेली पाहिजे आणि त्यामुळे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली आणि त्या समाजाच्या लोकांनी देखील मला मतदान केलं. कापडणे जिल्हा परिषद गट हा बीजेपीचा पूर्वी होता, त्या ठिकाणी आमचे मोठा भाऊ हे निवडून आलेले होते पूर्वी, परंतु त्या ठिकाणी नंतर बीजेपीकडे तो गट गेला, तरी देखील काँग्रेस पक्षाने कुणाल बाबा पाटलांनी तो मतदारसंघ माझ्यासाठी सोडला आणि मुक्ती जिल्हा परिषद गट देखील त्यांनी माझ्यासाठी सोडला. आणि याच्यावरून हे स्पष्ट होतं की त्यांची मला मदत होतीच.
निश्चितच आता यापुढे विकासाच्या अजेंड्यावरतीच पुढे काम केलं जाईल असा विश्वास Kiran Patil यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट तुषारसह प्रशांत परदेशी, झी मीडिया, Dhule.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.